नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आज जो आपण नवीन विषय बघणार आहे तो म्हणजे निवडणूक आयोगाची तटस्थता. आता मुळामध्ये हा विषय का चर्चेत आहे की दिल्लीमध्ये काहीतरी विधानसभेची निवडणूक पार पडली आणि त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की बीजेपीचं सरकार आता नुकतंच काय झालं, आता ते विराजमान होईल. म्हणजे थोडक्यात बीजेपी या पक्षाचा या ठिकाणी विषय काय म्हणू आपण विजय झालेला आहे. तर आपला जो अभ्यासाचा मुद्दा आहे तो म्हणजे निवडणूक आयोग. तर निवडणूक आयोगाच्या आयोगावर सध्या काही टीका टिप्पणी होत आहे, म्हणून या अनुषंगाने आपण त्याचा आढावा घेतोय. विषय चर्चेत काय की दिल्लीमध्ये सध्या विधानसभेची निवडणूक होत आहे जी आता पार पडली आणि या पूर्ण निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर काही राजकीय पक्षांनी काय घेतलेला होता, आक्षेप घेतलेला होता. आणि या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाची स्वायत्तता, निष्पक्षता हे विषय चर्चेत आहेत आणि म्हणून आपण निवडणूक आयोगाविषयी काय करूया, आढावा घेऊया. आता मुळामध्ये निवडणूक आयोगाच्या आपण ज्या घटनात्मक तरतुदी आहेत त्या बघितल्या पाहिजेत. तर भारतीय राज्यघटनेमध्ये अनुच्छेद तीनशे चोवीस मध्ये निवडणूक आयोगाविषयीच्या डिटेल तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. तीनशे चोवीस मध्ये नमूद करण्यात आलेला आहे, म्हणजेच निवडणूक आयोग हा एक घटनात्मक आयोग आहे. निवडणूक आयोग हा काय घटनात्मक आयोग आहे, ज्याला आपण म्हणतो निवडणूक आयोग ही एक कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. म्हणून आपण काय म्हणलं, निवडणूक आयोग हा घटनात्मक आयोग आहे. सध्याच्या घडीला निवडणूक आयोगामध्ये किती सदस्य आहेत तर तीन सदस्य आहेत. त्यामध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर दोन निवडणूक आयुक्त यांचा समावेश आहे. बघा, घटनात्मक आयोग आहे, वन प्लस टू म्हणजे तीन सदस्य, एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर दोन निवडणूक आयुक्त. आता मुळामध्ये या निवडणूक आयुक्तांची नेमणूक कशी होते किंवा प्रक्रिया काय आहे, तर सध्या सध्याची प्रक्रिया आहे ती काय आहे, पहिल्यांदा काय केली जाते, समिती स्थापन केली जाते. या समितीमध्ये कोण असतात, पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि केंद्रीय कॅबिनेट मंत्री यांचा समावेश होतो. आणि यांनी या समितीनं जी रेकमेंडेशन केलेली नावं आहेत त्या रेकमेंडेशन केलेल्या नाव नावानुसार काय होतं, नंतर निवडणूक आयुक्तांची नेमणूक होते. नेमणूक कोण करतात, राष्ट्रपतीच करतात, राष्ट्रपतीच करतात. मात्र या समितीनं जे रेकमेंड केले त्या नावाची नेमणूक राष्ट्रपती करत असतात. आता थोडंसं बारकाईने इथं या बघितलं, या समितीमध्ये तुम्हाला काय दिसतात, पंतप्रधान दिसतात, पंतप्रधान हा एक आणि केंद्रीय कॅबिनेट मंत्री दोन, म्हणजे हे सरकारचे प्रतिनिधी दिसतात, दोन सदस्य आणि एक विरोधी पक्षनेता. म्हणजे थोडक्यात तुम्हाला दिसतंय की निवडणूक आयुक्तांची नेमणूक होताना कुणाचं वर्चस्व राहणार आहे, तर सरळ सरळ केंद्र सरकारचं वर्चस्व राहणार आहे. कारण दोन सदस्य काय आहेत, केंद्र सरकारमधले आहेत, एक केंद्रीय कॅबिनेट मंत्री आहे आणि पंतप्रधान आहेत आणि मग विरोधी पक्षनेता आहे. मग समजा विरोधी पक्षनेत्यानं काहीतरी मत दिलं तरी काय होणार आहे, बहुमतानं टू दोनास एक होणार आहे. कारण साहजिकच पंतप्रधान आणि केंद्रीय कॅबिनेट मंत्री यांची मतं ninety nine point nine percent आपण काय म्हणू एकसारखीच असणार आहेत आणि मग एक मत जे पडणार आहे ते काय, त्याचा काहीही रिलेव्हन्स राहणार नाही. म्हणजे थोडक्यात निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीमध्ये केंद्र सरकारचं वर्चस्व होत असल्याचं आपल्याला दिसतंय. पुढं आता ऍक्च्युली समितीने आपण म्हणलं की समितीनं शिफारस केल्यानंतर राष्ट्रपतींकडून नेमणूक केली जाते. आता ही जी समिती आहे ना, ही समिती सगळी प्रक्रिया दोन हजार तेवीस पासून चालू झाली. दोन हजार तेवीस पूर्वी काय होतं, हे दोन हजार तेवीस नंतर झालं. पूर्वी काय होतं, राष्ट्रपतींद्वारेच काय केली जायची, नेमणूक केली जायची. म्हणजे त्यावेळी समिती वगैरे काही अस्तित्वात समिती वगैरे काही अस्तित्वात नव्हती. म्हणजे त्यावेळी सुद्धा केंद्र सरकारचा काय म्हणू आपण स्पष्ट प्रभाव होता किंवा आपण केंद्र सरकारचंच नियंत्रण होतं आणि ते कसं होतं, थेट होतं. आता काय झालंय, फक्त समिती आली, म्हणजे समितीमध्ये सुद्धा फायनल से कोणाचा चालतोय, केंद्र सरकारचा चालतोय. म्हणून ती टीका व्हायला लागली की निवडणूक आयुक्तांची नेमणूक होताना ही अजून निष्पक्षपातीपणे आणि स्वायत्त कारभार त्यांना करता यावा या अनुषंगाने झाली पाहिजे. कारण तुम्हाला थेट दिसतंय केंद्र सरकारचं या ठिकाणी वर्चस्व दिसतंय. बर, आता आपण म्हणलं की दोन हजार तेवीस नंतरची समिती स्थापन झाली. दोन हजार तेवीस मध्ये असं काय झालं की बाबा दोन हजार तेवीस मध्ये असं काय झालं की ती समिती वगैरे स्थापन करावी लागली? कारण दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये एक खटला दाखल झालेला होता आणि त्या खटल्याचं नाव आहे, खूप महत्वाचा खटला आहे, स्टँडर्ड खटला आहे, अनुप बनवरलाल खटला. तुम्हाला पाठ पाहिजे तुम्हाला मुख्य परीक्षेच्या अनुषंगानं अनुप बनवरलाल खटला. यामध्ये काय म्हणलं सर्वोच्च न्यायालय की जोपर्यंत संसद कायदा करत नाही, जोपर्यंत संसद कायदा करत नाही तोपर्यंत आम्ही जी समिती सांगतोय त्या समितीनुसार काय करण्यात यावं, समितीनुसार समिती समितीचं गठन करण्यात यावं आणि मग त्या समितीनं रेकमेंड करावीत नावं. असं कुणी सांगितलं, अनुप बनवरलाल खटल्यामध्ये. अनुप बनवरलाल खटल्यामध्ये. आता अनुप बनवरलाल खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं की आम्ही समिती सांगतो आणि सर्वोच्च न्यायालयाने कुठली समिती सांगितलेली होती, त्या समितीमध्ये होते पंतप्रधान, त्या समितीमध्ये होते पंतप्रधान, त्यानंतर त्या समिती समिती समितीमध्ये होते विरोधी पक्षनेते आणि त्या समितीमध्ये होते सर्वोच्च न्यायालयाचं प्रतिनिधित्व त्या समितीमध्ये होतं. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती किंवा सर्वोच्च न्यायालयानं नेमणूक केलेले न्यायमूर्ती. आता तुम्हाला दिसते सर्वोच्च न्यायालयानं जी समिती सुचवलेली होती त्यामध्ये एक पंतप्रधान दिसतात, एक दिसतात विरोधी पक्षनेता आणि एक न्यायालयाचं प्रतिनिधित्व दिसतंय. मग मला सांगा या समितीमध्ये जर आपण बघितलं तर कुठं केंद्र सरकारचं वर्चस्व निर्माण व्हायला जागा होती का? नव्हती. कारण पंतप्रधानांचं एक मत आहे, विरोधी पक्ष नेत्याचं एक मत असणार आहे आणि न्यायालयाच्या प्रतिनिधीचं काहीतरी एक मत असणार आहे. आणि म्हणून ही अधिक चांगली पद्धती होती असं नागरी समाजामध्ये आवाज उठवला गेला. न्यायालयानं काय म्हणलेलं की आम्ही ही समिती तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात करून देतो आणि या समितीनुसार तुम्ही निवडणूक आयुक्तांची नेमणूक करा. कधीपर्यंत?
जोपर्यंत संसदेमध्ये कायदा पारित कर होत नाही तोपर्यंत. मात्र काय झालं, संसदेने कायदा मात्र काय झालं, संसदेनं कायदा पारित केला आणि मग त्या समितीमध्ये कोण कोण होतं आपण बघितलं, पंतप्रधान होते, विरोधी पक्ष नेता होता आणि केंद्रीय कॅबिनेट मंत्री होता. म्हणजे न्यायालयाने जी समिती सांगितली त्या समितीपेक्षा वेगळी समिती संसदेनं कायदा करून तयार केली. हे यातनं तुम्हाला घ्यायचं या ठिकाणी टेकवे टेक अवे. आता यातनंच तुम्हाला दिसतंय की मग थोडक्यात काय होतंय की निष्पक्षेबद्दल, निष्पक्षता या तत्वाबद्दल यामुळे काय होती, या तत्वाबाबत काय होती, शंका उपस्थित होते. ठीक आहे, आता आपण बघितलं निवडणूक आयोग, घटनात्मक आयोग, समिती बघितली, न्यायालयानं अनुप बनवरलाल खटल्यात कुठली समिती सांगितली ती बघितली, आणि ह्यांनी म्हणजे संसदेनं कायदा करून जी समिती स्थापन केली ती बघितली. मग कोणती समिती चांगली आहे की कोणती समितीमध्ये केंद्र सरकारचं वर्चस्व होतंय ते बघितलं, आणि कोणती समिती अधिक स्वायत्तपणे काम करेल किंवा अधिक चांगल्या स्वायत्त आणि निष्पक्ष निवडणूक आयोगाची हमी देते हे देखील आपण यातनं बघितलं. आता इथनं पुढं की कार्य काय आहे बाबा निवडणूक आयोगाचं, बाबा लोकसभेच्या निवडणुका, राज्यसभेच्या, राष्ट्रपतीच्या, उपराष्ट्रपतीच्या निवडणुका मुक्त न्याय वातावरणात घेणे, यादी तयार करणे, मतदारांची नोंदणी करणे, model of code model code of कंडक्टची आखणी करणे, निवडणुका जाहीर करणे, राजकीय पक्षांना मान्यता देणे, राजकीय पक्षांचे चिन्ह निश्चित करणे आणि या पक्षांमध्ये जर वादविवाद झाले तर त्याची सोडवणूक करणे. उदाहरणार्थ आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष या निमित्तानं निवडणूक आयोगानं काहीतरी निर्णय दिला, म्हणजेच काय तर राजकीय पक्षांमध्ये होणारे वादविवाद सोडवले. दुसरं म्हणजे परिसीमन कायद्यानुसार मतदारसंघाची रचना करणे वगैरे वगैरे ही कायदे, ही जी कामं आहेत ही कामं कोणाची आहेत? निवडणूक आयोगाची आहेत. बघा एवढी जर कार्य जर निवडणूक आयोगाकडे असतील तर निवडणूक आयोगामध्ये असणारे जे सदस्य आहेत ते कसे पाहिजेत, ते कसे पाहिजेत तर ते निष्पक्ष पाहिजेत, ते कसे पाहिजेत, स्वायत्त पाहिजेत. आणि म्हणून हा विषय चर्चेत आहे की बाबा तुम्ही जी समिती ठेवली आहे त्या समितीमध्ये बदल कराव करण्यात यावी अशी मागणी नागरी समाजातून येते. नागरी समाजातनं काय म्हणणं आहे लोकांचं की अनुप बनवरलाल खटल्यात जे सांगितली समिती ती तुम्ही ठेवा, त्यातनं निवडणूक आयोगाचं काय होईल, स्वायत्तता निष्पक्षता कायम राहील. आता आक्षेप काय आहेत की दोन हजार दहा नंतर जर तुम्ही बघितलं तर निवडणूक आयुक्त जे आहेत ते राजकीय संबंध असलेले माजी निवृत्त अधिकारी आहेत का, असं आपल्याला काही वेळा वाटतं. म्हणजे नागरी समाजातून हा एक आक्षेप येतो की कुणाची नेमणूक होते बाबा, निवृत्त माजी अधिकाऱ्यांची नेमणूक होते, मग ही गोष्ट चांगली आहे का बाबा, नाहीये. दुसरी गोष्ट, अनेकदा असं दिसून आलंय की सत्ताधारी पक्षाला अनुसरून निवडणुका जाहीर करणं, तारखांची निश्चिती करणं असे प्रकार होत असल्याचे आपण काय म्हणतोय म्हणूया आरोप होत आहेत. काय होत आहेत? आरोप होत आहेत. अगदी असंच आहे का तर त्याबद्दल आपण असं म्हणू शकत नाही, असे आरोप आहेत. मात्र ही काय आरोप करायला जागा शिल्लक राहते. का शिल्लक राहते? कारण निवडणूक आयोगाच्या नियुक्ती प्रक्रियेमध्ये काय आहेत कमतरता, जे आपण बघितलं समितीमध्ये तीन सदस्य आणि त्या तीन सदस्यामध्ये आपण बघितलं पीएम, केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि आपण काय बघितलं विरोधी पक्षनेता. हे दोन हजार तेवीस नंतर आपण बघितलं, त्याच्या आधी थेटच राष्ट्रपतीद्वारे नेमणूक केली जायची. राष्ट्रपतीद्वारे थेट नेमणूक केली जायची म्हणजे अर्थातच त्यावर केंद्र सरकारचं प्रभुत्व येणार आहे. ही बाब काय सरळ सरळ स्पष्ट आहे. आता आपला पुढचा भाग. आता आणखीन काय आक्षेप घेण्यात आले की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुरत मतदारसंघामध्ये काय झालं तर बिनविरोध निवडणूक जाहीर करण्यात आली. म्हणजे यावेळी काय झालं तर बाबा जे ज्यांनी फायलिंग केलेलं होतं बाबा निवडणूक लढवण्यासाठी त्या उमेदवारांनी अर्ज मागे वगैरे काहीतरी घेतले. मग अशा वेळी अनेकदा काय होतं की निवडणूक आयोगाला वेगळी भूमिका घेतली घेता आली असती. म्हणून आपण त्याला काय म्हणतो की बाबा सब्जेक्टिव्हिटी आणि ऑब्जेक्टिव्हिटी. जेव्हा सब्जेक्टिव्हिटीची गोष्ट येते तेव्हा निवडणूक आयोगाला सक्रिय भूमिका घेणं शक्य होतं, मात्र निवडणूक आयोगानं ती घेणं काय केलं, टाळलेलं टाळलेलं आहे. आणि म्हणून त्याच्यावर टीका होते की जेव्हा हा सुरत मतदारसंघ बिनविरोध निवडला गेला तेव्हा निवडणूक आयोगाला आपली स्वायत्तता आणि निष्पक्षता दाखवण्याची संधी होती, मात्र निवडणूक आयोगानं ती गमावली अशी एक टीका केली जाते. आणि मगाशी तुम्हाला म्हणलं की जशा नव्या तीन सदस्य समितीमध्ये पंतप्रधान, केंद्रीय कॅबिनेट मंत्र्यांचे बहुमत होत असल्यामुळे विरोधी पक्ष नावाला चुरतो आणि शेवटी सत्ताधारी पक्षाला अनुकूल असणाऱ्या आयुक्तांची नेमणूक होते. आता मग मग सत्तेवर कोण असू दे, आता पक्ष वेगळा सत्तेवर आहे, उद्या कुठला तरी वेगळा पक्ष सत्तेवर असणार, मात्र त्यावेळी सत्ताधारी पक्षाला काय होतोय, हा फायदा होतोय आणि म्हणून यामध्ये काय केली पाहिजे, दुरुस्ती केली पाहिजे अशी मागणी होत आहे. आता पुढचा भाग यामध्ये काय, मग आता आपण काय म्हणूया की बाबा कोणत्या सुधारणा केल्या पाहिजेत की सर्वोच्च न्यायालयानं अनुप बनवरलाल खटल्यात जे सांगितलेलं होतं की त्यामध्ये पीएम होते, विरोधी पक्ष नेता होता आणि सर्वोच्च न्यायालयाचं प्रतिनिधित्व होतं, अशा तीन मेंबरची जी समिती होती अशी काहीतरी समिती आपल्याला स्थापन करता करता येऊ शकते. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचं प्रतिनिधित्व त्यामध्ये ऍड करता येऊ शकतं आणि असं जर झालं तर निष्पक्षता आणि तटस्थता वाढायला काय होईल, मदत होईल. हे आपण काय म्हणू शकतो, निष्कर्ष यातनं काढता येऊ शकतो. बघा आपण बघितलं निवडणूक आयोग, घटनात्मक आयोग तीनशे चोवीस नुसार कसा आहे, आता सध्या त्या अनुषंगानं काय चर्चा चालू आहे ते आपण बघितलं. अधिक माहितीसाठी तुम्ही बुलेटिन वाचा. बघा तुम्हाला विषय समजतोय का. धन्यवाद.